येणाऱ्या उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब, राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार राज्याचे कृषी मंत्री, सोलापूर शहराचे आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री हे आमचे मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे येथील PDC बँकेमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीला सोलापूर शहरातील महत्त्वाचे नेते आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष किसनजी जाधव, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी मार्गदर्शक आनंद चंदन साहेब, चंद्रशेखर साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते तौफिक शेख, नगरसेवक गणेशजी पुजारी, त्याचबरोबर इरफानजी शेख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय संपर्क मंत्री प्रतापराव भरणे साहेब यांनी महत्त्वाची बैठक आज घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढील दिशा सोलापूर महापालिकेच्या संदर्भातली आम्हाला त्यांनी सांगितली. या बैठकीमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार निश्चितच चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराची निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे सीट कसे येतील या संदर्भात आमची सर्वांची चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये या सर्व नेत्यांनी भाग घेतला आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढून चांगला सोलापूरमध्ये राष्ट्रवादी चांगला ऐतिहासिक विजय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार आहोत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.